हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत घट्टसर मलईदार दही घरच्या घरी कसं तयार करायचं. उन्हाळ्याची चावल लागते आहे आणि त्यासाठी आपल्याला लागतं दही आणि दही म्हटलं की आलं ताक. तर आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने घट्टसर असं दही कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. आता दूध घेताना काय करायचं, म्हशीचं दूध घ्यायचं कारण ते थोडंसं घट्टसर असतं. जर गाईचं दूध तुम्हाला घ्यायचं असेल तर ते अशा पद्धतीने तुम्ही आटवून घेऊ शकता. छान तापवून घ्यायचं आणि कमी गॅसवर ते कमीत कमी 5 ते 6 मिनिटे छान उकळू द्यायचं. मस्त उकळल्यानंतर त्याच दुधाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. जर दुधामध्ये खूप पाणी असेल तर आपलं जे दही असतं ते बऱ्यापैकी पातळसर होतं, व्यवस्थित लागत नाही. म्हणून अशा पद्धतीने छान ते उकळून घ्यायचं. त्यातला पाण्याचा जो अंश असतो तो आपल्याला थोडासा कमी करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे दही आहे ते छान घट्टसर होतं, त्याला पाणी सुटत नाही. तर आपण हे उकळून घेतले तुम्ही बघू शकता आणि आपण दह्यामध्ये घालण्यासाठी वापरणार आहोत मलई. तर जी साय असते ती साय अशा पद्धतीने फेटून घ्यायची आणि ही साय फ्रीजमधून काढल्यानंतर थोडा वेळ ती बाहेर ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने ती फेटून घ्यायची, जेणेकरून आपलं जे दही आहे ते खूप मलईदार होतं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. त्याचं ताक आणि लस्सी खूप टेस्टी बनते. म्हणून अशा पद्धतीने 1 ते 1.5 चमचाभर तुम्ही आपली जी साय असते किंवा तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता आणि 1 ते 1.5 चमचाच ती घ्यायची आहे आणि ती हलकीशी आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायची. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती थोडीशी घट्ट होते आणि त्याचं जे टेम्परेचर आहे ते सुद्धा थंड झालेलं असतं. म्हणून काय करायचं, ते थोडंसं बाहेर काढायचं आणि त्यानंतरच ते आपल्याला वापरायचं आहे. आता विरजण वापरताना काय करायचं, आपण विरजण हे बऱ्यापैकी थोडंसं पण बाजूला काढून ठेवतो आणि ते फ्रीजमध्ये ठेवतो. तर आपल्याला जेव्हा दही बनवायचं असेल त्याच्या 2 तास आधी आपल्याला विरजण हे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं आहे आणि त्यानंतरच त्याचा वापर करायचा आहे. कारण आपण जे दूध वापरतो ते कोमट असतं आणि त्यामध्ये जर तुम्ही थंडगार असं विरजण घातलं तर दही हे व्यवस्थित लागत नाही. कोमट दुधामध्ये तुम्ही लगेचच फ्रीजमधलं दही वापरलं म्हणजे विरजण वापरलं तर दही लागायला खूप वेळ लागतो आणि ते दहीसुद्धा व्यवस्थित लागत नाही. म्हणून विरजण घेताना काय करायचं, फ्रीजमधून काढून ठेवायचं, 2 तास तरी तुम्हाला ते काढून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण हे दही लावू शकतो. ही एवढी एक चूक आहे ती तुम्ही टाळू शकता, म्हणजे तुमचं जे दही आहे ते छान घट्टसर तयार होईल आणि अजिबात फसणार नाही. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला दही लावायचे ते भांडं घ्यायचं आणि त्याला अशा पद्धतीने विरजण हे लावून घ्यायचे. अगदी थोडंसंच याला आपण व्यवस्थित पसरून घ्यायचे. जर मातीचं तुमच्याकडे छोटंसं मडकं असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. विरजण हे व्यवस्थित लावून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदी लहान बाळाला जसं आपण दूध देतो, कोमट दूध देतो, तसं दूध थंड करून घ्यायचं आहे आणि ते दूध या भांड्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जी मलई तयार केली होती ती मलई यामध्ये थोडीशी घालायची आहे.
पाव लिटर दुधासाठी आपल्याला एक चमचाभर अशा पद्धतीने मलई फेटून घालायची आहे, जेणेकरून आपलं जे दही आहे ते खूप छान लागतं चवीला. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला विरजण घालायचं आहे. तर विरजणसुद्धा मी फेटून घेतलं आहे. लगेचच असंचे असं दही वापरायचं नाही, ते छान फेटून घ्यायचं, एकसारखं फेटून घ्यायचं आणि मगच ते दुधामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. दही लावताना दूध हे खूप गरम नको, विरजण खूप थंड नको. सर्व जे साहित्य आपण वापरतो ते रूम टेम्परेचरचे असावेत आणि अगदी हलकंसं कोमट झालेलं दूध आणि त्यानंतर रूम टेम्परेचरचं विरजण आपल्याला यामध्ये घालायचे, जेणेकरून आपलं जे दही आहे ते अजिबात पातळसर होत नाही, त्याला जास्त पाणीसुद्धा सुटत नाही आणि हे आपल्याला कमीत कमी 10 ते 12 तास तसंच ठेवून द्यायचं आहे. आता सध्या फारच व्हिडिओ असे व्हायरल होतात की पटकन 1 तासामध्ये दही बनवा, 2 तासामध्ये दही बनवा. पण अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही पारंपरिक आपल्या पद्धतीने दही बनवता तेव्हा ते दही जे असतं ते शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं आणि चवीला सुद्धा चांगलं असतं. म्हणून थोडासा वेळ लागेल, पण अशाच पद्धतीने तुम्ही दही बनवा. मस्त टेस्टी आणि छान घट्टसर असं हे दही आपलं तयार होतं. रोज संध्याकाळी आपण जर आपल्याला सवय लावली की आपल्याला एक बाऊलभर किंवा एक वाटीभर दही लावायचे, तर आपल्याला सवय पण लागते आणि रोज आपल्याला फ्रेश दही मिळतं. कारण बाजारातून जे आपण दही आणतो त्याची चव वेगळी असते आणि घरगुती आपण जे दही बनवतो त्याची चव वेगळी असते. म्हणून अशा पद्धतीने छोट्या छोट्या भांड्यांमध्ये सुद्धा तुम्ही दही लावू शकता. जेवढं तुम्हाला तुमच्या घराला लागेल तेवढं दही तयार करायचं आणि रोज असं तुम्ही दही हे बनवून घेऊ शकता. फक्त दही बनवताना एकच काळजी घ्यायची की दूध हे खूप गरम नसावं. जर दूध खूप गरम असलं आणि त्यामध्ये तुम्ही विरजण घातलं तर हे दही व्यवस्थित सेट होत नाही, ते खूप पातळ होऊन जातं. पाणी एका बाजूला आणि अगदी थोडंसं दही तयार होतं ते एका बाजूला होतं. म्हणून अशा पद्धतीने कोमट दुधाचा वापर करा. वाटल्यास तुम्हाला म्हशीचं दूध घ्या, म्हशीचं दुधाने दही छान घट्टसर होतं. गाईचं दूध असेल तर ते छान आटवून घ्या, थोडंसं त्यातला पाण्याचा अंश थोडासा कमी करून घ्या. आणि विरजण वापरताना फ्रीजमधलं लगेचच वापरू नका, थोडंसं त्याला थंड होऊ द्या, रूम टेम्परेचरला येऊ द्या आणि मग ते विरजण तुम्हाला वापरायचं आहे. तर मस्त आपलं हे दही सेट झालं आहे, तुम्ही बघू शकता. 10 ते 12 तास आपण हे ठेवलं होतं आणि हे जर फ्रीजमध्ये ठेवलं तर हे अजून घट्ट होतं, पण लगेचच तुम्हाला मी दाखवत आहे. तर मस्त घट्टसर असं हे दही आपलं तयार आहे. लस्सीसाठी वापरू शकता, ताकासाठी, कोशिंबीर किंवा कढीसाठी सुद्धा हे अप्रतिम असं हे दही आपलं तयार आहे. कढी तर फारच सुंदर होते, कारण आपण यामध्ये मलई घातली आहे आणि मलईमुळे कढी खूपच सुंदर लागते. आणि तुम्ही बघू शकता छान घट्टसर अशा वड्या आपल्या पडतायत, मस्त घट्टसर असं हे दही आपलं तयार झालं आहे. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की नक्की घरी ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.